तालुक्याचा दोन हजार तीन ते चौदा पर्यंत तीन टर्मला आमदार या तालुक्यातील सर्व सेक्युलर विचाराच्या जनतेनं मला आमदार केलेलं आहे. आता नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी झाली पाहिजे हे खरोखर मी मनापासून सन्माननीय कल्याणराव काळेसाहेब खासदार जिल्ह्याचे, सन्माननीय राजाभाऊ देशमुख साहेबांशी चर्चा केली आणि आमचे जे वीस आणि एकवीस जे आम्ही या शहरामध्ये नगरसेवक उमेदवार म्हणून आणि उद्याचे नगरसेवक होणारे यांच्याशी वन टू वन चर्चा केली. त्यांना सांगितलं की या शहरामध्ये पन्नास टक्क्यामध्ये पॉप्युलेशनमध्ये अमुक मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे आणि पन्नास टक्क्यामध्ये हिंदू समाज आहे. आपण या वेळेस मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यासाठी सन्माननीय आमचे सर्व उभे राहणारे नगरसेवकांनी सांगितलं, जर तुम्ही आम्हाला देत नसेल तुतारीला तर तुमच्याकडे घ्या, पंजा चिन्हावर द्या, पण मुस्लिम समाज द्या, अशी चर्चा झाली. सन्माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी ऐकलं नसल्यामुळे ही युती आमची तुटलेली आहे. आता आज छाननी म्हणजे विड्रॉल करण्याचं डेट संपलेली आहे. त्यामध्ये माझ्या तालुक्यात या शहरातील जनतेनं अनेक जणांना विड्रॉल केले. आता आमची फाईट फक्त तिघामध्ये वन टू वन तिघामध्ये होणार आहे. त्यामुळं आज जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुतारी हे चिन्ह आज प्रभाग एक ते दहा मध्ये पॉवरफुल आम्ही आज चाललेलो आहोत आणि जनतेने सुद्धा मनामध्ये त्यांच्या खुणगाठ बांधलेली की आता तुतारीला मतदान द्यायचं आणि शहराचा विकास एका गरीब माणसाच्या हातातून आपल्याला करायचं हे जनतेने मनामध्ये ठरवले.
अण्णा, एकंदरीत आज अ, प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची सभा झाली. त्या सभेमध्ये असं सांगितलं की जर कधी आता अ, स्थानिकला निव- इथे युती झाली तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पण आम्ही युती करणार नाही. त्याबद्दल काय सांगाल?
खरोखर आज आदरणीय प्रांत अध्यक्ष काँग्रेसाचे सपकाळ साहेब आले, माननीय काळेसाहेब होते, राजाभाऊ होते आणि त्यांचे काँग्रेसचे काही कार्यकर्ते वरिष्ठ नेते मंडळी आली होती. त्यांनी भाषणात आता तुम्हीच सांगितलं तेव्हा मी ऐकलेलं आहे, असं बोलले असेल तर ते असं काही नाही. आता मुंबईच्या ठिकाणी युती होत नाहीये, तिथं सेपरेट लढण्याचं काम होतं. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये युत्या झालेल्या नाहीये. मैत्रीपूर्ण लढत ही होते, तशी ही नगरपालिका मैत्रीपूर्ण लढत समजायची आणि उद्या जर म्हटलं तर पुन्हा महाविकास आघाडीसाठी आम्ही तयार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष महाविकास आघाडी करेल.
एकंदरीत शहराचे अनेक प्रश्न आहे, कचरा आहे, पाणी आहे आणि अ, कडक उन्हाचं पाणी आहे. त्या अनुषंगाने तुमचं काय विजन असणार आहे?
खरोखर या शहरामध्ये पंचेचाळीस वर्ष दानवे साहेब म्हणजे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी काम केलेलं आहे.
या शहरामध्ये आम्हाला तर डोकं वर काढू द्यायलाच नाही पाहिजे होतं विकासाच्या माध्यमातून. त्याच्यानंतर तीन टर्मला आमदार संतोषराव दानवे सुद्धा या तालुक्याचं नेतृत्व करतात, तरी सुद्धा या शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, आपण सुद्धा आपलं चॅनल जर घेऊन गेलात तर सगळ्या गावामध्ये तुम्हाला दिसेल की लोकांमध्ये मोठा रोष आहे. कामं एखादं केलं तर त्यांच्या घरातच कॉन्ट्रॅक्ट आणि तीन महिन्यात त्या कामाची तीन तेरा वाजतात. हे शहर सेक्युलर विचाराचं शहर आहे. इथं सर्व समाज या शहरामध्ये राहतोय आणि या शहरामध्ये सर्व समाज असताना या शहरामध्ये तीन तीन महिने, दोन दोन महिने, एक एक महिना पाणी मिळालेलं नाहीये. म्हणजे सगळं त्यांच्या हातात असताना तसं बघितलं तर नगर नगरपालिका ही याच्यावर प्रशासक म्हणून शासन आणि तेच होते, तरी सुद्धा या शहराला पाणी मिळालेलं नाहीये. या शहरामध्ये जर तुम्ही गेलात तर गटार, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि ज्या काय मूलभूत सुविधा या शहराला द्यायला पाहिजे होत्या त्या देऊ शकलेल्या नाहीये. मी आमदार असताना, बाजूचे माजी मंत्री आदरणीय सत्तार सेठ आमदार असताना आम्ही दोघं त्यांनी खडकपूर्णातून पाईपलाईन मंजूर करण्यासाठी अजितदादा पवार आणि सुनील तटकरे साहेबाकडे गेले ते, तेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो. तेव्हा त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते म्हणले आमचे चंद्रकांतचा मतदारसंघ आहे भोकरदन, त्याला त्यातून काही प्रमाणात पाणी द्यावा, त्यासाठी आम्हाला त्या योजनेतून सत्तार सेठ म्हणले चला तुम्ही आपण दोघं मिळून पाणी घेऊ. मला त्या खडकपूर्णातून काही या शहराला पाणी मिळालेलं आहे. तरी सुद्धा दानवे साहेबांनी, केंद्रीय मंत्री माजी मंत्री यांनी त्यामध्ये लक्ष नाही दिलं, आमदार साहेबांना लक्ष नाही दिलं आणि काहीतरी दहा बारा कोटीसाठी ती योजना पडली, बंद पडली. पण माननीय सत्तार सेठनं सांगितलं की आता ती योजना पूर्ण करतो. आमचा नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर तातडीनं तीन तारखेला जेव्हा आम्ही विजय होऊ तेव्हा या योजनेमध्ये लक्ष घालू. मग राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि ते राज्यकर्ते असतील, त्यांच्यापर्यंत जाऊ. रस्ता, पाणी, वीज यामध्ये राजकारण न करता समाजाला चांगल्या प्रकारे पाणी देण्याचं काम आणि या शहराला विकास करण्याचं काम हे नक्कीच मागं काही चुका झाल्या असतील त्या चुका नक्कीच आम्ही सुधारू आणि जनतेला दिलेला शब्द पाळण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष करेल.
अनाज शहरामध्ये एक दुपारी चर्चा होती की राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा फॉर्म विड्रॉल होणार आहे, विड्रॉल होणार आहे. एकंदरीत म्हणजे हे चर्चेबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरोखर आता या चर्चा अशा का निघतात मला माहित नाहीये. एवढा मोठा मजबूत आणि सुशिक्षित आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा आमचा उमेदवार आहे तुतारीचा. त्यामुळे ह्या चर्चा कशा करतात, कोण करतात, आता तसं बघितलं तर रावसाहेब पाटील दानवे साहेबाकडे खरोखर ते त्याला चितर आपण म्हणतो, चितर, बटर चितर, ते बटर चितर जादा प्रमाणात आहे हे जनतेला माहित आहे. त्यामुळे त्यांनी ती गुगली टाकली असेल, पण तसं काही नाही. आज चित्र क्लिअर झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी ही आमची जनतेसमोर आणि आम्ही एक प्रभाग ते दहा प्रभागामध्ये मजबूतपणानं त्यांच्या समोर टाकलेली आणि जनतेने ते ऍक्सेप्ट केलेली आहे.
तुम्ही म्हणता अनेक गुगल्या टाकले जातात, या निवडणुकीत अनेक गुगल्या टाकले जाणार आहे, तुम्ही कसं सामोरं जाणार आहे गुगल्या?
खरोखर गुगल्या त्यांनी मागच्या वेळेस टाकल्या आणि मी आता तीन निवडणुकीला निवडून आलो आणि तीनदा पडलो. पडण्यामध्ये सुद्धा मी ती पा-, एक लाख पाच हजार तीनशे मतं घेतलेले, म्हणजे राज्यामध्ये पडून सुद्धा तिसरा नंबर माझा आहे, त्याचा मला अभिमान आहे. हारलो पण क-, खूप जास्त मतानं नाहीये, खूप जास्त मतं घेऊन हरलेलो आहे, त्यामुळे ते गुगल्या टाकण्यामध्ये पटाईत आहे. आताही ते गुगल्या टाकतील, पण माझ्या तालुक्यातला या ता-, शहरातला समाज सर्व जाती धर्माचा, मग त्यामध्ये माझे मुस्लिम बांधव असतील, मराठा असेल, तेली असेल, माळी असेल, धनगर असेल, त्यानंतर ब्राह्मण असेल, या शहरातला अठरा पगड जाती धर्माचा ओबीसी समाज असेल, त्यांना सगळ्यांना माहिती आहे दानवे साहेब गुगली टाकण्यामध्ये परफेक्ट आहे, ते त्यांच्या गुगलीमध्ये येणार नाही. तुतारी चिन्ह त्यांच्या बरोबर राहतील आणि तुतारीचं बटन दाबतील हे माझ्या मनामध्ये कुठे शंका नाही.